नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय, आता एक चार दिवसापूर्वी आपण विजय शिंदे अ, कडेगावचे आहेत, त्यांच्यासाठी अ, मार्केट लिंबू भरला होता पन्नास. आता त्याच गावामध्ये विजय शिंदेची परत एक सतरा झाडांची म्हणजेच त्यांची मित्रमंडळी अशी मिळून पाच सहा जणांनी रोपं बुकिंग केलेली आहेत. आणि त्यामध्ये अ, विजय शिंदे साहेब स्वतः असतील, कासार साहेब असतील, तसेच अमरापूरचे मोरे साहेब असतील. आता अमरापूरमध्ये ऑलरेडी आपण एक मोरे म्हणून आहेत, त्यांना प्रवीण मोरे असं काहीतरी नाव आहे, त्यांना आपण ऑलरेडी दोन वर्षापूर्वी रोपं दिलेली आहेत. आता त्यानंतर त्याच गावामध्ये परत आता एकदा आपली रोपं चाललेली आहेत. तर अशी एकदा गाडी गेली की परत रोपं आवडली की शेतकरी पुन्हा पुन्हा आपल्याकडं बुकिंग करत असतात. तर मित्रांनो, आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. हा मार्केट लिंबू आहे. मार्केट लिंबू म्हणजे आपला अ, कलमी झाड आहे आणि हे अडीच वर्षाचं आहे. लावल्यानंतर आपल्याला फक्त सहा महिन्यामध्ये उत्पादन चालू होतं आहे. आता बघू शकतोय किरकोळ किरकोळ रोपं आहेत. आपल्या नर्सरीपासून हे नव्वद किलोमीटरवर असणारं लोकेशन असल्यामुळं नव्वद ते पंच्याण्णव किलोमीटर आपण किरकोळ माल जरी असला तरी भरून पटकन पाठवलेला आहे. कारण अ, जे जुने शेतकरी आहेत त्यांच्यासाठी सर्व्हिस हा पार्ट आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. कारण रोपं घेण्या अगोदर जे कन्सल्टिंग असेल, तसंच रोपं घेतल्यानंतर सुद्धा जे काय त्यांना सर्व्हिस आहे ती आपली फास्ट असत्या किंवा रोपांना खत, पाणी, छाटणी, फवारणी याचं सर्व नियोजन दिलं जातं आहे. तर मित्रांनो, एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. नर्सरी आपली कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी आहे आणि येत असताना अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन मिळत असतोय. अ, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. बुकिंगनंतर दोन ते चार दिवसामध्ये, ऑफ सीझनमध्ये आठ ते दहा दिवसामध्ये म्हटलं तरी रोपं घरपोच येतात. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.